दहिवडी कॉलेजमध्ये राष्ट्रीय परिषदेचे आयोजन. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. रयत शिक्षण संस्थेचे दहिवडी कॉलेज दहिवडीमध्ये हिरक महोत्सव वर्षानिमित्ताने प्रधानमंत्री उच्चस्तर शिक्षण अभियानांतर्गत राष्ट्रीय परिषद शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी आयोजित केली आहे. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खेड्यातील गावाकुसाबाहेरील मुलांच्या शिक्षणासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. हा हेतू ठेवून मानखटावसारख्या दुष्काळी भागातील मुलांना उच्च शिक्षण मिळावे यासाठी 1965 साली दहिवडी कॉलेजची स्थापना केली. गेल्या 60 वर्षात दहिवडी कॉलेजमध्ये कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील अनेक तरुणांनी उच्च शिक्षण घेऊन आज ते महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील उच्च पदावर कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील या महाविद्यालयाने यशाची अनेक शिखरे पादाक्रांत करतच नुकतेच नॅकचे A++ मानांकन मिळवले आहे. त्यामुळे प्रधानमंत्री उच्चस्तर अभियानामार्फत महाविद्यालयासाठी यावर्षी अनुदान देण्यात आले आहे. या अभियानांतर्गत महाविद्यालयातील भाषा विभाग, सामाजिक शास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मानवविद्या व सामाजिक शास्त्रातील आधुनिक प्रवाह या विषयावरील राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेचे उद्घाटक म्हणून शिवाजी विद्यापीठातील मानवविद्या व सामाजिक शास्त्राचे अधिष्ठाता प्रोफेसर डॉक्टर SM Deshmukh उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य व महाविद्यालयीन विकास समितीचे अध्यक्ष माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब हे उपस्थित राहणार आहेत. या परिषदेला साधन व्यक्ती म्हणून professor doctor Pravin Pawar, Gujarat, professor doctor Chandrakant Waghmare, Rani Channamma Vidyapeeth Belgaum, professor doctor Chandrakant Koligudi, Vijapur, doctor Rohan Chaudhari, JNU Delhi, professor doctor NN Sawant, Goa असे त्या विषयावरील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. परिषदेमध्ये देशभरातील तज्ज्ञ प्राध्यापक मार्गदर्शन करणार आहेत. या चर्चासत्रासाठी देशभरातील विविध विद्यापीठातील प्राध्यापक व संशोधक विद्यार्थी उपस्थित राहून शोधनिबंधाचे सादरीकरण करणार आहेत. सर्व प्राध्यापक वर्ग व संशोधक विद्यार्थी यांनी उपस्थित राहून या परिषदेचा लाभ घ्यावा असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुरेश साळुंके व उपप्राचार्य डॉक्टर संजय खेत्रे आणि उपप्राचार्य व IQAC समन्वयक डॉक्टर अनिल दडस, या परिषदेच्या निमंत्रक डॉक्टर मीरा देठे, परिषदेचे समन्वयक डॉक्टर GS Kamble आणि संयोजक सचिव डॉक्टर विजय गायकवाड यांनी केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.